नमस्कार, मी Megha sanas आणि आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या चॅनलवरती 2 ते 3 वर्ष झाले मी कुठलीही रेसिपीचे व्हिडिओ टाकली नव्हती. त्याचं कारण की मी माझा पुन्हा एकदा जॉब जॉईन केला आणि मी ॲज अ शेफ म्हणून रेस्टॉरंटमध्ये जॉब करते. आज काल मी असं सहज चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघितले, तर त्याच्यामध्ये तुमचे इतके छान छान कमेंट होते, तर मला असं वाटलं मी पुन्हा एकदा कमबॅक करावं आणि आपल्या रेसिपी, चांगल्या चांगल्या रेसिपी तुम्हाला तुमच्यासमोर आणून दाखवाव्यात. तर तुम्ही असे छान छान कमेंट करत राहा, त्याच्यामुळे मला तुमच्याकडून मोटिवेशन भेटतं. सॉरी, मला इतकं चांगलं बोलता येत नाही किंवा मला कॅमेरा फेस करता येत नाही, पण मी प्रयत्न करत राहील आणि तुम्हाला छान छान रेसिपी बनवून दाखवत राहील. तुम्ही असंच मला सपोर्ट करा, ज्यामुळे छान छान रेसिपी बघायला मिळतील. जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. असाच तुमचा सपोर्ट राहू द्यात आणि आता पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत.